आज अनिकेत बघा किती खुश आहे ते.
झाली की झाली, तीच झाली गावचीच.
काय झालं, एवढा का खुश आहेस?
थांबा एक मिनिट. एवढा भारी वाटतंय ना. अंगावर तीन केस होता. लग्नाआधी भाईगिरीचं लय याड. पोलीस यायचे घरी, रडत बसायची तेव्हा. लव्ह मॅरेज आमचं. मीला फाट्यावर मारायचो. जेवता ताटावरून मित्रांसाठी जायचो, पण लास्टला आणि बोलतो ना, चौकीच्या दारात बी आईबाप येतात, तारखेला पण आपलं आपलं बघायला लागतं. म्हणून मैत्री ठेवा, खाण्यापिण्याची ठेवा, प्रेमाची ठेवा, पण भाईगिरीचा किडा नाही पाहिजे. म्हणजे लास्ट ही भाईगिरी ही लास्ट ही बेकारच आहे. आज जेव्हा तारखेला जायचो ना, एवढं वैताग, असं डोक्यावर वजन ठेवलं सारखं तारखेला जावा ह्याला. जेव्हा कोर्टात बोलले ना आणि ते चिकने निर्दोष मुक्त आहे असं वाटलं, सगळं डोक्यावरचं वजन काढून ठेवलं. भाईगिरी एकदम भंगार आहे मित्रांनो. फक्त आई बाप, आपली बायको, भाऊ तेवढंच बस झालं. बाकी दुनियादारीच नाही पाहिजे. ही लाईफ लय सुखासुखी आहे. तुम्हाला वाटतं काय काय जणांना भाईगिरीचा किडा एकदम बेकार. भाई कोण नाही, भाई बी तुमचा कोण नाही. तुम्हाला पैसे भरायच्यात, वकील येतो तो डोक्यावर नाचतो. भाई तुम्ही तारखेला गेला नाही की परत उचलतात, परत जेलमध्ये टाकतात. ही लाईफ जी जगताय तुम्ही लय सुखासुखी आहे. भाईगिरी ही सोडा आणि चांगली लाईफ जगा. आणि ही लक्ष्मी आहे आपल्यासाठी. ही आली तेव्हा असं आपलं सगळं बंद झालं, आपण सगळं बंद केलं.